नमस्कार, Cook with Renu मध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण गुळाचे जाळीदार अनारसे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये साखरेचे खुसखुशीत जाळीदार अनारशाची रेसिपी आपण पाहिली होती. साखरेचा अनारसा असो किंवा गुळाचा अनारसा असो, आपला एक ना एक अनारसा मस्त जाळीदार तयार होतो. अगदी परफेक्ट प्रमाण मी सांगणार आहे, जेणेकरून एकही अनारसा तुमचा बिघडणार नाही आणि परफेक्ट अनारसे आपले तयार होतात. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही 100% परफेक्ट अनारसा बनवू शकणार. बऱ्याच जणांना अनारसे बनवायला अवघड वाटते, पण अगदी सोपी पद्धत मी आज सांगणार आहे आणि कोणीही पहिल्याच प्रयत्नामध्ये अनारसा अगदी मस्त परफेक्ट बनवू शकेल याची मला खात्री आहे. तुमचाही जर अनारसा बिघडत असेल तर मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करून तुम्ही पण हे अनारसा बनवू शकता. चला तर मग आपण रेसिपी सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे जाड तांदूळ. कोणताही जाड जुना तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. जे आपण इडलीसाठी वापरतो जाडा तांदूळ, तेच तांदूळ मी इथे वापरलेला आहे. जर तुमच्याकडे रेशनचा तांदूळ जर असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. आता हे 2 वाट्या मी जाडे तांदूळ घेतलेले आहेत. आता स्वच्छ 2-3 वेळेस मी हे धुवून घेणार आहे. तांदूळ धुवून झाल्यानंतर भरपूर पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि आपल्याला 24 तासासाठी हे ठेवून द्यायचं आहे. कंप्लीट एक दिवस आपण हे असंच झाकून ठेवणार आहोत. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आता पहा, तांदूळ हलकेसे भिजलेले आहे. तांदळामधलं हे पाणी आता आपल्याला काढून टाकायचं आहे. तांदळाला अजिबात डिस्टर्ब न करता हलक्या हाताने वरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाणी काढून झाल्यानंतर फ्रेश पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा 24 तासासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. झाकण लावून एक दिवस आता आपण हे ठेवणार आहोत. आता 24 तास झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी बघा, पाणी असं छान फसफसलेलं आहे आणि तांदूळही खूप असे हलके झालेले आहेत आणि तांदळाचा आंबूस वासही तुम्हाला येईल. आता हे पाणी बदलून घेऊन फ्रेश पाणी टाकून आपल्याला पुन्हा 24 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. आता 24 तास झाल्यानंतर चौथ्या दिवशी मात्र आपण आता हे तांदूळ वाटणार आहोत. बघा, पाणी पण किती फसफसलेलं आहे आणि तांदूळ आपले छान भिजलेले आहेत. आता तांदूळ आपण स्वच्छ 1-2 वेळेस धुवून घ्यायचा आहे. जो काही आंबूस वास असेल ते तांदळामधलं निघून जाईल. आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता हे चाळणीवर आपल्याला तांदूळ निथळत ठेवायचा आहे. 5 मिनिट आपण असंच ठेवणार आहोत. 5 मिनिटानंतर मग आपण सुती कापडावर याला पसरून ठेवणार आहोत, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी सर्व निघून जाईल. आता सुती कापडावर आपल्याला एक 10 ते 15 मिनिट असंच आपल्याला सुकत ठेवायचं आहे. फॅनच्या खाली आपल्याला ठेवायचं नाही, असंच आपल्याला ठेवायचं आहे. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता हाताला किती ओलसरपणा जाणवतोय. आता हे आपण असंच एक 10-15 मिनिटं ठेवूया. तोपर्यंत आपण गूळ बारीक करून घेऊया. अगदी नरम गूळ आपल्याला वापरायचा आहे, कडक गूळ आपल्याला वापरायचं नाही. आणि हलक्या रंगाचा जो लाईट कलरचा गूळ असतो ते जर असेल तर ते तुम्ही वापरू शकता. आता हे गूळ आपण मोजून घेऊया. 1 वाटी तांदळासाठी 0.75 वाटी गूळ असं मोजून घेतलेलं आहे. आता 15 मिनिटानंतर लगेचच मी तांदूळ वाटणार आहे. बघा, तांदूळ हे हलकेसे ओलसर आहेत पण खूप जास्तही सुकलेले नाही आहेत. अगदी कोरडं आपल्याला करून घ्यायचं नाही. बघा, असं तांदळामध्ये ओलसरपणा असला पाहिजे, म्हणजे तांदूळ पटकन वाटले जातात. आणि थोडे थोडे तांदूळ घेत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक फाईन आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे चाळणीनं आपण बारीक चाळून घेऊया आणि चाळणीसुद्धा आपण बारीकच वापरायचं आहे. आणि जाड जाड जर तांदूळ काही शिल्लक असेल तर ते पुन्हा आपण मिक्सर जारमध्ये टाकून बारीक वाटून घेऊया. हलके तांदूळ ओलसर असल्यामुळे तांदूळ पटकन वाटले जातात, त्यामुळे आपण खूप जास्त सुकवून घ्यायचं नाही तांदळाला.
आणि असंच थोडं थोडं तांदूळ घेत आपण आता हे पूर्ण तांदूळ वाटून घेऊया. आणि खूपच असं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे, जाड जाड आपल्याला ठेवायचं नाही. तांदळाचं पीठ वाटून झालेलं आहे आणि बघा एकदम फाईन आपण हे ठेवलेलं आहे आणि हलकासा ओलसरही आहे. तांदळाचं पीठ आपलं छान बारीक वाटलेलं आहे, त्यामुळे आपले अनारसे जाळीदारच होतात. आता आपण मोजून घेतलेलं गूळ टाकून घेऊया आणि गूळ पण अगदी नरम गूळ वापरायचा आहे आपल्याला. बघा अगदी मऊसर गूळ आहे. एक वाटी तांदळासाठी पाऊण वाटी गूळ मी घेतलेला आहे आणि स्वादासाठी अर्धा चमचा वेलची पूड मी टाकून घेतलेला आहे. आता हे आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. हातानेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गूळ अगदी नरम आहे, त्यामुळे हाताने छान व्यवस्थित एकजीव होते. जर हाताने अवघड वाटत असेल तर तुम्ही मिक्सरला एकदा फिरून घेऊ शकता, पण हे गूळ नरम असल्यामुळे हातानेच व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आणि छान एकजीव झाल्यानंतर आता आपण हे डब्यात भरून ठेवणार आहोत. 2-3 समान भाग मी करून घेतलेले आहे आणि आता हे एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. कमीत कमी एक 2-3 दिवस जरी हे पीठ मुरलं तरी पण जाळीदार अनारसे आपले तयार होतात. 8 दिवस आता मी हे डबा असाच बाहेर ठेवणार आहे, म्हणजे पीठ आपलं छान मुरेल. आणि जर वेळ नसेल तर लगेच दुसऱ्या दिवशी जर अनारसे केले तरीही चालते. 8 दिवसानंतर बघा अनारशाच्या पिठाला छान जाळी आलेली आहे आणि पीठही आपलं पसरलेलं आहे आणि कलरही हलकासा बदललेला आहे. आधी कलर बघा कसं होतं आणि आता कलर कसा झालेला आहे. आणि हे पीठही आपलं छान मुरलेलं आहे, जाळी पण छान आलेली आहे, बबल्स तुम्हाला दिसत असतील पिठामध्ये. अनारशाचं पीठ आपलं छान रेडी झालेलं आहे. आता आपण अनारसे लगेच करायला घेऊया. आता सर्वच पीठ मी आता काढून घेते आणि अनारसे बनवून दाखवते. बघा पीठ आपलं छान मुरलेलं आहे. 8 दिवसानंतर अनारशाचं पीठ फ्रीजमध्ये तुम्हाला स्टोअर करायचं आहे आणि यामध्ये मी दूध वगैरे वापरलेलं नाही आहे, कारण पीठ आपलं छान मुरलेलं आहे. जर पीठ तुमचं खूप कोरडं असेल तर तुम्ही थोडंसं हलकंसं दूध टाकू शकता. आता हे मी 5 मिनिट झाकून ठेवलेलं आहे. 5 मिनिटानंतर मी लगेचच अनारसे करणार आहे. कढईमध्ये तेल तापेपर्यंत 5 मिनिट फक्त मी हे पीठ झाकून ठेवलं होतं. आता पुन्हा एकदा मी हे छान मळून घेते. अनारशाचं पीठही बघा तुम्ही छान मुरलेलं आहे. आता मी छोटे छोटे याचे गोळे करून घेते आणि एवढ्या पिठामध्ये अंदाजे एक 16 ते 17 अनारसे आपले तयार होतात. हे अनारशाचं पीठ बरेच दिवस फ्रीजमध्ये छान राहते. केव्हाही आपल्याला जेव्हा अनारसे बनवायचे असतील तर फ्रीजमधून काढायचं आणि अनारसे बनवायचं. बघा हे सर्व आता मी गोळे करून घेतलेले आहे आणि आता आपण हे थापून घेऊया. थोडे मोठ्याच आकाराचे अनारसे मी बनवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे गोळे करू शकता. हाताला थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे आणि एक गोळा घेऊन आता आपण हे अनारसा थापून घेऊया. आणि पीठही आपलं छान मऊसर आहे. आता थोडंसं खसखस आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि आता प्लॅस्टिक कव्हरवर अनारसा मी थापून घेते आणि थोडंसं आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे, कारण अनारसा नंतर तेलामध्ये टाकल्यानंतर फुलतो, त्यामुळे थोडंसं आपल्याला असं पातळ थापून घ्यायचं आहे. पातळ जर थापून घेतलं तर कुरकुरीत अनारसे बनतात आणि थोडंसं जाड जर ठेवलं तर नरम अनारसे बनतात. बघा मी अशा प्रकारे जाडी ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल व्यवस्थित तापले की नाही चेक करण्यासाठी एक छोटासा अनारशाचा गोळा मी टाकून पाहिलेला आहे अनारशाचा गोळा हळूवारपणे वर आलेला आहे, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर अगदी परफेक्ट आहे. आपल्याला असंच मध्यम गरमच तेल पाहिजे अनारशाला तळण्यासाठी. अनारसा तेलात तळताना खसखसची बाजू आपल्याला वरच्या साईडला राहू द्यायचं आहे. तेलाचं टेम्परेचर अगदी मध्यमच आहे. आता हे मध्यम गरम तेलामध्येच आपण अनारसा तळणार आहोत. अनारसा टाकल्या टाकल्याबरोबर त्यावर तेल सोडायचं नाही, थोडा वेळ अनारशाला सेट होऊ द्यायचं. सेट झाल्यावरच मग आपण वरती तेल सोडायचं आहे आणि अनारसा सेट होईपर्यंत अजिबात तेल टाकण्याची घाई करायची नाही. एकदा अनारसा छान सेट झालं की मग वरती आपण तेल सोडायचं आहे आणि असं वरती तेल सोडल्यामुळे वरची बाजू अनारशाची कच्ची लागत नाही. आणि अनारसा तळताना फक्त आपण असं तेल सोडतच आपण अनारसा तळून घेणार आहोत. अनारशाला पलटायचं नसते, फक्त असंच तेल सोडत आपण अनारसा तळून घेत असतो. बघा अनारशाला किती छान मस्त जाळी आलेली आहे आणि हलका कलर बदलेपर्यंत आपण हे अनारसा तळून घेतलेला आहे. आता त्याच प्रकारे अजून एक अनारसा मी तळून दाखवते. आणि एक ना एक अनारसे आपले मस्त जाळीदार तयार होतात, कारण आपलं पीठही छान मुरलं होतं, तांदळाची पिठी पण आपली व्यवस्थित झाली होती आणि जाळी तर तुम्ही पाहू शकता इतकी छान मस्त जाळी सुटत आहे अनारशाला. काय मस्त जाळी आलेली आहे पहा. अनारसाला तळताना कधी पण एकाच बाजूने तळायचं असते, उलट पलट करत तळायचं नसते. बघा मस्त आपलं जाळीदार अनारसा तयार आहे. काय मस्त जाळी आलेली आहे अनारशाला. एका वेळी एकच अनारसा आपण तळून घेणार आहोत. आता त्याच प्रकारे अजून मी तुम्हाला तळून दाखवते. आणि तेल आपल्याला मध्यम गरम आहे की नाही हे चेक करूनच मग अनारसा टाकायचा आहे. बघा किती छान एक ना एक अनारसाला जाळी सुटत आहे. अनारशाला असं छान मस्त जाळी आली की हलका फुलका आपला अनारसा तयार होतो. बघा किती छान मस्त जाळी आलेली आहे. बघा असे हलके जाळीदार आपले अनारसे तयार झालेले आहेत. दिवाळी जवळ येत आहे, त्यामुळे अनारशाचं पीठ आपल्याला आधीच रेडी करून ठेवावं लागते आणि एकदा का अनारशाचं पीठ आपलं रेडी झालं तर मग आपल्याला अनारसे केव्हाही बनवता येतात. या पिठामध्ये दुधाचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे हे पीठ अजिबात खराब होत नाही. फ्रीजमध्ये तुम्ही संपेपर्यंत त्याचा वापर करू शकता. पीठ मुरवताना फक्त 8 दिवस हे पीठ मी बाहेर ठेवलं होतं, नंतर मग आपण हे फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे. बघा मस्त आपले जाळीदार अनारसे बनलेले आहेत. काय मस्त जाळी आलेली आहे. आणि हे सर्व तेल निथळण्यासाठी चाळणीवर आपल्याला ठेवायचं आहे. चाळणीवर असे उभे उलटे करून आपण अनारसे ठेवायचं आहे, म्हणजे तेल सर्व निघते. आणि तेल छान निथळल्यानंतर मग आपण एअरटाईट डब्यामध्ये अनारसे स्टोअर करून ठेवायचं आहे. आणि अनारसे मस्त आपले झालेले आहेत. बघा एक ना एक अनारसा मस्त जाळीदार झालेला आहे. तुम्ही जाळी पाहू शकता, खूपच हलके झालेले आहेत आपले अनारसे. आणि तुम्हाला जर खूप नरम अनारसे पाहिजे असतील तर थोडेसे जाड तुम्ही बनवा आणि मी थोडेसे कुरकुरीत बनवलेले आहेत. एक मी तुम्हाला तोडूनही दाखवते. बघा किती कुरकुरीत आपले अनारसे बनलेले आहेत आणि जाळी पण तुम्ही पाहू शकता काय मस्त जाळी आलेली आहे. बघा खूपच जाळीदार अनारसे आपले बनलेले आहेत. आणि आजची ही गुळाची अनारशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.